नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र अविनाश टेकाळे या यूट्यूब चॅनलला आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हळद पिकामध्ये कॅल्शियम नायट्रेटची गरज आहे का? तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. हळद पिकामध्ये कॅल्शियम नायट्रेट हे वापरल्याचे खूप फायदे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे खत जे आहे ते दोन पोषक घटक पुरवतं, कॅल्शियम आणि नायट्रोजन. तर शेतकरी मित्रांनो, हळद पिकाला कॅल्शियम नायट्रेटचे प्रमुख काय फायदे आहेत आपण ते बघणार आहोत. तर मूळ मजबूत होतात, म्हणजेच जे मुळं असतात, हे जे मुळं असतात ते मुळांची चांगली वाढ होते आणि जे शेंगा असते त्या शेंगाची मजबूतपणा आणि निरोगी राहतात. परत हिरवेपणा, पानावर हिरवेपणा राहतो, म्हणजेच पानं जे आहेत ते नायट्रोजन असल्यामुळे पानात क्लोरोफिल वाढतो. परत पानाचा हिरवा कलर येतो. परत प्रकाश संश्लेषण सुधारते. क्लोरोफिल म्हणजे रंगद्रव्य, आपण त्याला रंगद्रव्यसुद्धा म्हणतो. परत त्याला आपण क्लोरोफिलला ऊर्जा निर्मितीतील एक घटक आहे. परत त्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढते. रोगप्रतिकारशक्ती म्हणजेच कॅल्शियममुळे जे आपल्या हळद पिकामध्ये फंगल आणि बॅक्टेरियल जे रोग असतात त्या रोगाला आपलं पीक बळी पडणार नाही. परत त्यामध्ये जे आपलं शेंगा आणि हे जे आपले शेंगा असतात, हे जे शेंग आणि वजन वाढणं आपण म्हणतो, हे कॅल्शियम नायट्रेट आणि नायट्रोजन हे दोन्ही गोष्टी त्यामध्ये मिसळल्यामुळे याची जे शेंगाची साईज, जाडी आणि वजन वाढवतं. परत कॅल्शियमच्या कमतरतेमुळे जे आपलं हे पान असतं, हे असे पानं मोडून पडतात. परत हे जे शिरा आहेत, पानावरच्या ज्या शिरा असतात त्या दिसून येतात. जर आपण कॅल्शियमचा वापर जर केला शेतकरी मित्रांनो, तर हे जे पानं आहेत, हे पानातल्या शिरा आणि जे पेंद्यातल्या शिरा आहेत ते एकदम टाईट राहतील आणि जे शिरा आपल्याला हे अशा दिसून येणार नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, जसं आपल्या माणसाच्या शरीरामध्ये हाडं मजबूत करण्याचं काम कॅल्शियम करतं, तसंच हे आपल्या या आपलं हळद पिकामध्ये कॅल्शियम नायट्रेट हे पेशी मजबूत करण्याचं काम करतं, म्हणजे शिरा मजबूत करण्याचं काम करतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कॅल्शियम नायट्रेटचा वापर करायचा असेल तर कोणत्याही चांगल्या कंपनीचं एखादं वॉटर सोल्युबलमध्ये जे आपलं एकरी 5 किलो ड्रीपद्वारे सोडू शकता. परत आपण ज्या लिक्विड फॉर्ममध्ये जर म्हटलं तर लिक्विड फॉर्ममध्ये बी एकरी 1 लिटर असं तुम्ही सोडू शकता. कोणत्याही एखाद्या चांगल्या कंपनीचं लिक्विडमध्ये तुम्ही आणू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत परत व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद.